परभणी जिल्ह्यातील मानवत येथे महायुतीचा महामेळावा होता. या मेळाव्याला मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते. धनंजय मुंडे महायुती सभेत आले असताना मराठा बांधवांनी धनंजय मुंडेंना काळे झेंडे दाखवले. धनंजय मुंडे हे भाषणाला उभे राहताच मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या. त्यानंतर मराठा बांधवांनी मुंडेंना काळे झेंडे दाखवले. पोलिसांनी घोषणा करू नये म्हणून मराठा बांधवांचे तोंड दाबण्याचा प्रयत्न केला. काळे झेंडे हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी मराठा बांधवांना पकडून सभेतून काढून दिलं.
लक्षात ठेवून या ठिकाणी सांगतो, हे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम करत नाही. येत्या वीस तारखेला मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी विशेष अधिवेशन या महायुती सरकारने या ठिकाणी या ठिकाणी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.